आता निरोपाला तेवढा पिंगळा म्हणा. आता पिंगळा म्हणायला म्हटल्यावर मी म्हटलं आम्हाला एक सुटका भेटेल बुवा, पण किशोर महाराजांनी सांगितल्यावर मला भीती वाटायला लागली, त्यामुळे म्हणावंच लागेल गड्या. सगळ्यांनी आपण म्हणूया तुमच्या आवडीचं आहे, अत्यंत आनंद घेऊ त्या भजनामध्ये. ती काही मी लिहिलेली प्रमाणाने आपल्या संतांचे एक वेगळा जयघोष आहे. सगळ्यांनी गाऊ, नाचू, आनंद घेऊ. सगळ्यांनी त्या भजनामध्ये सहभागी व्हायचं आहे. ऐकाल भलं होईल. एकदम सिरियस जीवन जगू नका, मोकळं राहा. काय काय माणसं एकदम सिरियस <laughs> कान राहणार, मोकळा हात जरा नाच का आट्या घेऊन का हे वेळोवेळी होतं का? खरं सांगा, या मंडपात असा माणूस बोट वरती करा की आता 100 वर्ष आहे, या सप्ताहाचं पहिलं वर्ष पाहणारा माणूस मंडपात आहे का? आणि या वर्षाचे 200 वर्ष पाहणारा माणूस या मंडपात आहे का? ही शताब्दी आपल्या वाटेला आली. शताब्दीच्या अगोदर मेलो असतो तर शताब्दी सापडली नसती. आणि इथून पुढे ज्याचा जन्म होईल त्यांना शताब्दी पाहता येणार नाही. शताब्दी झालेली असेल तेव्हा पोरं जन्म येतील. आपलं बरं झालं वाचून आलो येथवरी. आता उरले ते हरी तुम्हा समर्पण. स्वामी महाराज वाचवलं असेल रामेश्वराची सेवा करायला, तर आता हा आनंद घेऊ. संतांचा ऐकाल तुमचं भलं होईल, अन्यथा त्याचा परिणाम सुद्धा तुम्हाला भोगावा लागेल. काय परिणाम? थोडा आवाज द्या निको द्यायला. वायुनंदन करता एकदा जोरदार टाळी वाजवा सगळ्यांनी. महाराष्ट्रातला एक दर्जेदार साऊंड या मुलांनी क्रांती केली बरी का खूप, आणि विनय खूप त्यांच्या आयुष्यात आहे, त्यांना मनापासून धन्यवाद. हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही आला तरी दुसरा येईल, हे जरी नाही आला.
एक टाळी, एक सब एक साथ. हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही आला तरी दुसरा येईल, हे जरी नाही आला.
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल,
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल.
एका जनार्दनी आमच्या काय बा जाईल,
एका जनार्दनी आमच्या काय बा जाईल,
काय बा जाईल, काय बा जाईल,
काय बा जाईल.
Pingla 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 महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा,
बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा
पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा. थोडा मला
बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी.
टाळ टाळ. वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे. लटिके न बोला आम्ही वर्तमान खोटे, लटिके न बोला आम्ही वर्तमान खोटे. पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा, पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा. अवघा अवघा अवघा. दांगळ दिगागे, अवघा दांगळ दिगागे, अवघा दांगळ दिगागे, दांगळ दिगागे. नको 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 घालू पिंगागे, नको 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 घालू पिंगागे. पिंगागे बाई पिंगागे, पिंगागे बाई पिंगा. अवघा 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 दांगळ दिगागे, अवघा दांगळ दिगागे, अवघा दांगळ दिगागे, दांगळ दिगागे. ए जेतो जाना तुम्ही जेतो जाना टिपरीवाला जागा. जेतो जाना तुम्ही जेतो जाना टिपरीवाला जागा. करुणी उचित ओ, करुणी उचित प्रेम घाली हृदयात ओ, दान मागायास आलो, दान मागायास. सुया घ्या मनी घ्या, दाताचं दातवन घ्या ग कुणी, दाताचं दातवन घ्या ग कुणी. कुंकू घ्या कोणी काळा, कुंकू घ्या कोणी काळा. ए दाताचं दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळा मनी, हाताचं दातवन घ्या ग कुणी, कुंकू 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 घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी. अहम वाग्या सोहम वाग्या, अहम वाग्या सोहम वाग्या, प्रेमनगरावारी सावध होनी भजनी लागा, देव करा कैवारी. माझ्या ए माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारी. अहम वाग्या सोहम वाग्या, प्रेमनगरावारी सावध होनी भजनी लागा, देव करा कैवारी. हे माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी. डौर फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका, तुम्ही डुगू डुगू ऐका, तुम्ही डुगू डुगू ऐका. हात हात सब एक साथ, हात हात. धन्यवाद. पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
वा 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 गुरुजी, वा भोरकर गुरुजी. जय हो, जय हो, जय हो.
पिंगळा म्हातारी बोली बोली तो देखा पिंगळा म्हातारी. जोरदार टाळी वाजवू एकदा कृष्णा महाराजांकरता. महाराज धन्यवाद. असा स्वामी महाराजांचा आशीर्वाद, भगवान रामेश्वराची कृपा आदरणीय महाराजांवर सदोदित राहू ही प्रार्थना करूया. सेवेला विराम देऊया. हे सगळं ऐका, न्याहाळा, घरी न्या, तुमच्या मुलाबाळांना ऐकवा. हे पिंगळा नावाचं प्रकरण माहिती नाही असा महाराष्ट्रात माणूस नाही आता, बच्चे नाही महाराष्ट्रात सोडा. हे सामान्य कुटुंबातलं पोरगं पिंगळा महिन्याला UAE मध्ये अरब देशात जाऊन आलं, दुबईला. आपल्या संतांची ताकद आहे. एकदा तुम्हाला स्वामींनी तळ हातावर घेतलं ना, शिवयोगीनाथ स्वामी महाराजांनी, जगातली कोणती शक्ती तुम्हाला परास्त करू शकत नाही. आणि ती पात्रता मिळवण्याकरता हा उत्सव आहे, म्हणून आनंद साजरा करा. दिवाळी कोणी कुठेही सगळी कामं धामं आपली बंद ठेवायची, या उत्सवात सहभागी व्हायचं तन मन धनानं. तिकडं नाही झुंबाराबर झुमशराबी, त्याच्याबरोबर आपली खराबी. इकडे या, आनंद साजरा करा. आणि या आनंदामध्ये पूर आला आनंदाचा, लाटा उसळती प्रेमाच्या. कशात? ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.